शेतकरी व शेतमजुरांच्या विविध मागण्यासाठी आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी शेतकरी शेतमजुरांच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा युवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कोमलसिंह चितोडिया यांनी दिला आहे. मात्र काही मागण्या व शासनाचे पत्र प्राप्त झाल्याने तसेच काही कारणास्तव हे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे कमलसिंह चितोडिया यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे म्हटले आहे. तसेच या आंदोलनासंदर्भात पुढची रूपरेषा ठरविण्याकरिता बैठक घेऊन शेतकरी मजुरांच्या आंदोलनाविषयी निर्णय घेण्यास असल्याचे त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले आहे.
मी काही दिवस गेलेले काही दिवसात मी आंदोलन चक्काजामचा इशारा दिला होता आणि छेडणार पण होता. 25 सप्टेंबरला दिवसाने मी चक्काजाम करत होता शेतकऱ्यांचे बद्दल. मग ते काय कारणाने ते जे मोर्चा आहे ते मी स्थगित केलेलं आहे. हे सर्व शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही ते मुद्दा जे आहे ते आमचा चाललेला आहे, त्याच्यावर आम्ही स्थगित केलेला आहे. मी पत्र दिला होता तहसील ऑफिसला और आपले स्थानिक पोलीस स्टेशनला दिवसाला. मग ते सर्वांना माझी विनंती आहे की मी ते मोर्चा जे आहे ते मी स्थगित केलेला आहे. याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
Ramchandra Mundane, the Sting Operation News, Tiwsa.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.